जय जिजाऊ, जय शिवराय. तोंडाला पानं पुसली, फसवा ड्राफ्ट आहे, फसवा जी.आर. आहे, जी.आर. कोर्टात चॅलेंज होऊ शकतो, जी.आरचं रूपांतर कायद्यात होत नाही आणि मराठा समाजाच्या तोंडाला पानं पुसली गेली आणि मनोज जरांगे पाटलांचा निर्णय फसला. ह्या चुका काढणारे यांना एक विनंती आहे की तुम्ही कधीतरी उपोषण करून पहा, जीव जाळून पहा, समाजासाठी निस्वार्थी बनून पहा आणि घरावर तुळशीपत्र ठेवा, म्हणजे तुम्हाला समजेल की याची फलनिष्पत्ती काय. उगीचच आपलं नेतृत्व हिरावल्या जात आहे, आपल्याला समाजात कोणी विचारत नाही, आपण उगेच अभ्यासक, आपण कायदेतज्ञ म्हणून जी शेखी मिरवत होतो ना, त्याला पानं पुसली गेलीत, मराठ्यांच्या तोंडाला नाही. लक्षात असू द्या, मनोज जरांगे पाटलाला समाजानं नेता मानले आणि मनोज जरांगे पाटील हे कच्च्या गुरुचे चेले नाहीत, ते कोणापुढे स्वाभिमान गहाण ठेवणारे नाहीत, बंद दाराआड चर्चा करणाऱ्यातले नाहीत. जे काय व्हायचं ते समाजाबरोबरच. आणि कालही त्यांनी जवळजवळ 150 अभ्यासक आणि 50 हायकोर्टाचे तज्ज्ञ वकील यांना विचारून हा जी.आर. स्वीकारला आहे. तेव्हा मनोजदादांवर बोलणं किंवा मनोजदादांची फसवणूक झाली, हे सरकारनं वेळ काढूपणा केला आहे, याचा फायदा होणार नाही किंवा याच्यातून काही फलनिष्पत्ती नाही म्हणणाऱ्यांनो, तुम्ही केवळ 5च दिवसाचं उपोषण करून दाखवा आणि मग यावर बोला. तोवर जय जिजाऊ.